नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra video पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. आता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात 100% कमी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात 100% कमी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा का कमी होणार? मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव या ठिकाणी किती कमी होणार? आणि अशा परिस्थितीमध्ये मग मार्च महिन्यात आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं? कशात होणार आपला या ठिकाणी सर्वात जास्त फायदा? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात 100% कमी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. मग मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा का कमी होणार? मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव किती कमी होणार? आणि अशा परिस्थितीमध्ये की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कमी होणार, मग मार्च महिन्यात आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात होणार सर्वात जास्त फायदा? तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे प्रस्तुत व्हिडिओत मिळणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, हीच आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सध्याच्या कंडिशनची माझी मनापासून कळकळीची विनंती. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सरकारनं जाहीर केले की सरकार आता हमी भावावरती पुन्हा एकदा सोयाबीनची खरेदी पूर्ण देशात कुठंही अजिबात सुरू करणार नाही. आणि त्याचबरोबर मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझीलमधून आणि मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिनामधून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही वाढायला सुरू होणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजारभाव हा मार्च महिन्यात 100% दबावात येणार आणि ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा घसरला की देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव हा 100% या ठिकाणी घटणार. आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये सरकार हमी भावावरती अजिबात सोयाबीनची खरेदी सुरू करणार नसल्यामुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची सुतराम शक्यता नाही. पर्यायानं मार्च महिन्यात देशात सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढू शकते. आणि या असणाऱ्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात जो सध्या सोयाबीनचा भाव 3800 ते 4000 दिसतोय, जर बाजारभाव पातळी ही 3600 ते 3900च्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. आता तुमचा शेवटचा प्रश्न की मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही मार्च महिन्यात सोयाबीन विकावं की थांबावं? थांबायचं असेल तर अशी तरी अपेक्षा पाहिजे की भविष्यात एप्रिल मे जून मध्ये बाजारभाव 4.5 ते 5 होईल. पण तुम्हाला सांगतो, भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता नसल्यामुळे आपण इथून पुढे आपल्या मर्जीनुसार, आपल्या गरजेनुसार जो सोयाबीनचा भाव योग्य दिसतोय तिथं 100% सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होणार आपला 100% फायदा.
पण एक गोष्ट खरी की मार्च महिन्यात आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा 100% कमी होणार म्हणजे होणार. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आवडलाच असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.